शिवछत्रपतींचा राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर 11 दिवसांनी जिजाऊंचे निधन झाले. ती तारीख 17 जून 1674. शिवरायांवर जिजाऊंचे फार प्रेम होते. जिजाऊंच्या संस्कारांनी शिवरायांना छत्रपती शिवाजी महाराज केले होते. मुलगा कितीही मोठा झाला तरी आईची माया कधीच कमी होत नाही. ती नेहमी आपल्या मुलाची काळजी घेत असते. महाराजांच्या राज्याभिषेकावेळी फार खर्च झाला होता. दान धर्म खूप झाला होता. सभासद म्हणतो 1 कोटी 42 लाख होन इतका खर्च आला. त्यावेळी स्वराज्याच्या तिजोरीवरती नक्कीच भार आला असणार. जिजाऊंनाही त्याची चिंता असेलच. एक डच पत्र याची साक्ष देते. 3 ऑक्टोबर 1674ला वेंगुर्ल्यावरून बताव्हियाला एक पत्र लिहिले गेले. त्यात शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाबद्दलची हकीकत होती. त्या पत्रात तो पुढे लिहितो, शिवाजीची आई 80 वर्षांच्या वयातील म्हातारी होती, तरी राज्याभिषेकाला उपस्थित राहून 12च दिवसांनी ती मरण पावली. तिने 25 लाख होन, काहींच्या मते अधिकच आपल्या मुलाला मागे ठेवले. 12 दिवस सांगताना त्याची गल्लत झाली असावी. पण यात महत्त्वाचे हे की जिजाऊंनी शिवरायांना 25 लाख होन मागे ठेवले होते. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या पैशाची नक्कीच मदत झाली असणार. आईची माया कधी कमी होत नाही याचे हे उत्तम उदाहरण. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.